शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या परिस्थितीमध्ये कापूस पिकावर थ्रिप्स, फुलकिडे, तुडतुडे आणि पांढरी माशी या रस शोषण करणाऱ्या किडीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात झाल्याचं तिथं आपल्याला पाहायला मिळतं. मग याच्या नियंत्रणासाठी बऱ्याच शेतकऱ्यांनी पोलोची फवारणी केली, एस एल आर पाचशे पंचवीस फवारणी करून झालं, तुमचं पोलीस फवारणी करून झालं, बायो तीनशे तीन शेतकरी मित्रांनो, सुप्रीमसारखं जे महागडे कीटकनाशक आहे, तर हे जे काही महागडे पर्याय आहे सगळे तिथं फवारणी करून झाले, पण थ्रिप्स कंट्रोलमध्ये येत नाही. मग अशा वेळेस आपण कोणत्या कीटकनाशकाची थ्रिप्स आणि पांढरी माशीच्या नियंत्रणासाठी फवारणी करायला पाहिजे? तर दोन तीन जबरदस्त कीटकनाशकं आज मी तुम्हाला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकं थोडेसे महाग जाणार आहे, म्हणजे जे तुमचं पोलीस वगैरे आहे, एस एल आर पाचशे पंचवीस याच्यापेक्षा थोडेसे महागडे कीटकनाशकं जाणार आहे, पण रिझल्ट एकच नंबर येणार आहे. शेतकरी मित्रांनो, एका झटक्यात तुमच्या कापूस पिकामध्ये कसाही थ्रिप्स असू द्या, पांढरी माशी आणि आळी संपूर्णपणे तिथं गायब होणार. शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तुम्ही पहिल्यांदाच आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असेल तर आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला विसरायचं नाही आहे. शेतकरी मित्रांनो, थोडं पुढं घ्या. सध्या या ठिकाणी तुम्ही बघू शकता ही जी कपाशीची कंडिशन आहे तर जवळपास फिफ्टी फिफ्टी कंडिशन आहे, जवळपास म्हणजे पस्तीस चाळीस बोंड आहे आणि जवळपास शंभर प्लस पाते झाडावरती लागलेले आपल्याला पाहायला मिळत आहे. मग शेतकरी मित्रांनो, अशा कंडिशनमध्ये जर कपाशी पिकामध्ये थ्रिप्स आणि अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल आणि तो नियंत्रणात येत नसेल पोलीससारखं कीटकनाशक मारून, तर मग अशा वेळेस आपण कोणत्या कीटकनाशकाची तिथं फवारणी करायची आहे? तर शेतकरी मित्रांनो, सिजेंटा कंपनीचं जे काही सिमोडिस नावाचं कीटकनाशक आहे, आयसोसायक्लोसिरम नावाचा याच्यामध्ये घटक आहे शेतकरी मित्रांनो, अतिशय जबरदस्त कीटकनाशक आहे. या कीटकनाशकामुळे शेतकरी मित्रांनो तुमच्या कपाशीच्या पिकामध्ये कसाही थ्रिप्स असू द्या, पांढरी माशी असू द्या, फुलकिडे, तुडतुडे आणि सगळ्या प्रकारच्या आळ्या शंभर टक्के तिथं कव्हर होणार आहे. थोडंसं महाग जाणार आहे शेतकरी मित्रांनो. याची फवारणी तुम्हाला करायची झाल्यास प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी बारा एम एल त्याचा तुम्हाला तिथं वापर करायचा आहे. सिमोडिस सोबत शेतकरी मित्रांनो अळी नियंत्रणासाठी तुम्हाला कोणत्याही प्रकारचं दुसरं अळीनाशक घेण्याची तिथं गरज पडणार नाही. फक्त एक बुरशीनाशक आणि एखादं विद्राव्य खत, म्हणजे आता ही जी अवस्था आहे तर या अवस्थेमध्ये एखादं विद्राव्य खत तुम्ही सिमोडिस सोबत घ्यायचं आहे. झिरो बावन्न चौतीस सारखं विद्राव्य खत किंवा शेतकरी मित्रांनो आठ सोळा एकोणचाळीस जी न्यूट्रीव्हॅनची ग्रेड आहे त्याचा तुम्ही तिथे वापर करू शकता शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी.
किंवा तुम्हाला सिमोडिस समजा नाही मिळालं तर अशा वेळेस शेतकरी मित्रांनो एक्झॉडस नावाचं जे काही कीटकनाशक आहे, म्हणजे बायो प्रॉडक्ट आहे शेतकरी मित्रांनो, एकदम जबरदस्त प्रॉडक्ट आहे. तीस मिली तुम्ही त्याचा वापर करायचा आहे पंधरा लिटरच्या पंपासाठी. आता एक्झॉडस जर तुम्ही घेतलं तर शेतकरी मित्रांनो याच्यामध्ये तुम्हाला बुरशीनाशक घ्यायचं काम नाही, हे बुरशीनाशकाचं सुद्धा तिथं चांगल्या पद्धतीनं काम करतं, त्याच्यामुळे एक्झॉडस सोबत बुरशीनाशक नाही घेतलं तरी तुमचं चालणार आहे. जबरदस्त कीटकनाशक आहे, थ्रिप्स पांढरी माशी वगैरे काय आहे तर ते शंभर टक्के तिथं त्यांना कंट्रोल होणार आहे. तिसरा पर्याय तुम्हाला कीटकनाशकाचा मी सांगतो शेतकरी मित्रांनो, बायर कंपनीचं जंप, ज्याच्यामध्ये फिप्रोनिल ऐंशी टक्के हा घटक आहे. शेतकरी मित्रांनो अतिशय जबरदस्त कीटक आहे पांढरी माशी आणि थ्रिप्सच्या नियंत्रणासाठी. त्याचबरोबर आळीसुद्धा काही प्रमाणामध्ये जंपने तिथं कंट्रोल होणार आहे. जंपचा वापर तुम्ही करू शकता. पंधरा लिटरचा पंप असेल तर साधारणतः तीन ग्रॅम प्रति पंधरा लिटरच्या पंपासाठी आणि वीस लिटरचा पंप असेल तर साधारणतः चार ग्रॅम तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. शेतकरी मित्रांनो याच्याबरोबर जे कॉम्बिनेशन मी तुम्हाला सांगितले, एक्झॉडस सोबत तुम्हाला कोणत्याही प्रकारचं बुरशीनाशक घ्यायचं नाहीये, सिमोडिस सोबत आळीनाशक घ्यायचं नाहीये, एक बुरशीनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. बुरशीनाशकामध्ये तुम्ही टाटाचं ताकद या बुरशीनाशकाचा अशा वेळेस तिथे वापर करू शकता तीस ग्रॅम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. आणि अशा ही जी अवस्था आहे तर ही बोंड पक्वतेची आणि पात्याचं बोंडात रूपांतर होण्याची जी अवस्था आहे तर याच्यामध्ये आपल्याला पात्यांची गळ सहसा कमी झाली पाहिजे आणि बोंड पात्याचं चांगल्या पद्धतीनं बोंडात रूपांतर झालं पाहिजे. त्यासाठी झिरो बावन्न चौतीस सुरुवातीला मी सांगितलंय शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी, किंवा शेतकरी मित्रांनो अशा वेळेस तुम्ही न्यूट्रीव्हॅनची आठ सोळा एकोणचाळीस या ग्रेडचा तिथं वापर करू शकता शंभर ग्राम प्रति वीस लिटरच्या पंपासाठी. शेतकरी मित्रांनो व्हिडिओ आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अशीच एक नवीन माहिती घेऊन आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत नमस्कार.